आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासावरील वारंवार विचारलेले प्रश्न पाहणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, आपण ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला आन्सर काय आहे ते लगेच सिलेक्ट करायचं आहे. त्यासाठी तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे आपला, गीता रहस्य हा भगवद्गीतेवरील ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर ऑप्शन्स पहा मित्रांनो, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? तर सांगा मित्रांनो, गीता रहस्य हा भगवद्गीतेवरील ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर बाळ गंगाधर टिळक यांनी हा ग्रंथ लिहिला. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? तर ऑप्शन्स दिलेले आहेत मित्रांनो, त्यापैकी महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर त्यांनी कोणतं आत्मचरित्र लिहिलं आहे? तर पहा, तर आत्मव्रत या नावाचं त्यांनी आत्मचरित्र लिहिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर यांनी धर्मांतराचा निर्णय कोठे जाहीर केला? तर ऑप्शन्स आहेत मित्रांनो, नागपूर, महाड, येवला आणि नाशिक. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबर 1935 रोजी नाशिकजवळील येवला या ठिकाणी धर्मांतराची घोषणा केली होती. तर आपले करेक्ट आन्सर काय असणार आहे मग? तर येवला असणार आहे. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर पहा, ऑप्शन्स आहेत सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, ताराबाई शिंदे आणि पंडिता रमाबाई. तर मित्रांनो, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांचा आहे. मित्रांनो, इथे तुम्ही पहा की इथे जे तीन ऑप्शन्स आहेत ते कन्फ्यूज करणारे आहेत. मित्रांनो, ज्यांचा भरपूर अभ्यास आहे त्यांना लगेच आन्सर लक्षात येईल, परंतु तुम्ही इथे जे ऑप्शन्स दिलेले आहेत पाहताय तर त्यावरून बऱ्याच जणांना कन्फ्यूजसुद्धा होऊ शकतं की नेमकं आन्सर कोणता आहे. त्यासाठीच व्यवस्थितपणे अभ्यास करा मित्रांनो. आणि आपण हे जे प्रश्न आज घेतलेले आहेत त्यासाठीच घेतलेले आहेत की परीक्षेमध्ये हे जे प्रश्न आहेत ते वारंवार विचारले गेलेले आहेत आणि तुमच्या हातून मार्क्स गेले नाही पाहिजे, त्यासाठीच आपण हा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे मित्रांनो. त्यासाठी शेवटपर्यंत पहा आणि आजचे जे प्रश्न आहेत ते पाठच करून ठेवा मित्रांनो, कारण परीक्षेमध्ये हेच प्रश्न पडण्याची दाट शक्यता असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधी स्थळाचे नाव काय आहे? तर ऑप्शन्स आहेत शांतीघाट, राजघाट, चैत्यभूमी आणि शांतिवन. चला चटकन आन्सर द्या मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधी स्थळाचे नाव आहे चैत्यभूमी. सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले आहे? ऑप्शन्स पहा मित्रांनो, त्यापैकी कोणाचे आहे हे पुस्तक सार्वजनिक सत्यधर्म? तर महात्मा फुले यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. महाराष्ट्रात पहिली मुलींची शाळा कोणी स्थापन केली? तर सगळ्यांनाच याचे आन्सर माहिती असेल मित्रांनो, महाराष्ट्रात पहिली मुलींची शाळा ही महात्मा फुले यांनी स्थापन केलेली आहे. रिडल्स इन हिंदुइझम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन्स पहा, भालचंद्र नेमाडे, पंडित नेहरू, हमीद दलवाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर यापैकी कोण आहेत या पुस्तकाचे लेखक? तर रिडल्स इन हिंदुइझम या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक म्हणून कोणाचा निर्देश करावा लागेल? तर मित्रांनो, दिलेल्या ऑप्शनपैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? तर कोण आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक? तर डॉक्टर केशव हेडगेवार हे आहेत. अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रात पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर मित्रांनो, आनंदीबाई जोशी या आहेत. तर मित्रांनो, त्यांच्या जीवनावर आधारित एक मराठी चित्रपट सुद्धा आलेला आहे आनंदीबाई जोशी यांच्यावर. मित्रांनो, सर्वांनी तो पाहिलाच असेल. पुण्यामध्ये सेवा सदन आश्रमाची स्थापना कोणी केली आहे? तर ऑप्शन्स आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे मित्रांनो? पुण्यामध्ये सेवा सदन आश्रमाची स्थापना ही रमाबाई रानडे यांनी केलेली आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो आणि कन्फ्यूज करणारा सुद्धा आहे, तर व्यवस्थितपणे आन्सर काय आहे ते लक्षात ठेवा. तर मित्रांनो, नेमकं कन्फ्यूज कसं करतील ते तुम्हाला, तर ऑप्शनमध्ये तुम्हाला रमाबाई रानडे आणि पंडिता रमाबाई हे दोन ऑप्शन दिलेले असतात. त्यापैकी तुम्हाला योग्य आन्सर काय आहे ते सिलेक्ट करायचं असतं, पण त्यावेळेस तुम्ही गोंधळून जाता. तर मित्रांनो, हे दोन्ही व्यक्ती वेगवेगळे आहेत, त्यासाठीच व्यवस्थितपणे अभ्यास करा. लोकहितवादी म्हणजे खालीलपैकी कोण आहेत? तर सांगा मित्रांनो, लोकहितवादी या नावाने कोणाला ओळखलं जातं? तर गोपाळ हरी देशमुख यांची ओळख आहे. डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली आहे? तर सांगा मित्रांनो, तर वी रा शिंदे म्हणजेच कोण? विठ्ठल रामजी शिंदे यांनी या मिशनची स्थापना केली आहे. 1923मध्ये अहिल्याश्रमाची स्थापना कोणी केली आहे? तर पहा, ऑप्शन्स आहेत धोंडो केशव कर्वे, विठ्ठल रामजी शिंदे, रमाबाई रानडे आणि महात्मा फुले. तर यापैकी कोणी केलेली आहे अहिल्याश्रमाची स्थापना? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेली आहे आणि कधी केली तर 1923ला. कमवा व शिका या संकल्पनेचे मूळ जनक कोण आहेत? तर पहा, ऑप्शनपैकी कोणते करेक्ट आन्सर आहे? तर कर्मवीर भाऊराव पाटील हे आहेत कमवा व शिका या संकल्पनेचे मूळ जनक. बहिणाबाई चौधरी यांनी कोणत्या बोलीभाषेत रचना म्हणजेच काव्य केलेले आहेत त्यांनी? तर कोणत्या भाषेत केलेले आहेत? तर सांगा मित्रांनो, आन्सर कोणते येणार आहे ऑप्शनपैकी? तर अहिराणी या भाषेमध्ये त्यांनी काव्यसंग्रह केलेला आहे. डॅश डॅश हे पुणे सार्वजनिक सभेचे सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक सदस्य होते. तर कोण होते? तर मित्रांनो, ऑप्शनपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर जी. व्ही. जोशी हे होते पुणे सार्वजनिक सभेचे सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक सदस्य. समाज सुधार चळवळीचा पताका कोल्हापुरात फडकवणारे कोण होते? तर ऑप्शन्स आहेत श्रीमंत आप्पासाहेब, राजर्षी शाहू महाराज, चौथे शिवाजी महाराज आणि श्रीमंत जयसिंगराव. तर यापैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक इथे आपला दुसरा बरोबर आहे, राजर्षी शाहू महाराज हे होते समाज सुधार चळवळीचा पताका कोल्हापुरात फडकवणारे.
पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा सुरू केली? तर कोणी केलेली आहे पहिली रात्रशाळा सुरू विदर्भातील स्त्रियांकरिता? तर ऑप्शनपैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे मित्रांनो? तर जाईबाई चौधरी यांनी केलेली आहे. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली आहे? तर ऑप्शन्स आहेत नारायण लोखंडे, श्रीपाद डांगे, नारायण जोशी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर यापैकी कोणी केलेली आहे मुंबई कामगार संघाची स्थापना? तर नारायण लोखंडे यांनी केलेली आहे. सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली? तर कोणत्या नावाने त्यांनी सामाजिक संस्था स्थापन केलेली आहे? तर मित्रांनो, सरस्वतीबाई जोशी यांनी स्त्री विचारवती या नावाने सामाजिक संस्था स्थापन केलेली आहे पुणे या ठिकाणी. ब्रिटिश लोकांच्या गुणाचे अनुकरण करा पण अंधानुकरण नको असं कोण म्हणाले? तर ऑप्शनपैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? तर ऑप्शन्स पहा मित्रांनो, न्यायमूर्ती रानडे, विष्णुशास्त्री चिपळूणकर, गोपाळ गणेश आगरकर आणि महात्मा ज्योतिबा फुले. तर यापैकी कोणी म्हणालेले आहे? हे उद्गार कोणाचे आहेत? तर गोपाळ गणेश आगरकर यांचे आहेत. स्वतंत्रोत्तर मुंबईतून प्रथम प्रकाशित होणारे नवीन मराठी दैनिक कोणते आहे? तर मित्रांनो, याचे करेक्ट आन्सर कोणते असणार आहे ते तुम्हाला कमेंट करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नसंच कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनेलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.